चला मित्रांनो, आता आमच्या आत्याच्या घराची वास्तुशांती आहे, तिकडे निघालोय दहिवाडीला. तुम्हाला जागोजाग नवीन नवीन माहिती देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण म्हसवड फाटीवरून आता हायवेला लागलेला आहे. आता हायवेला लागलेला, आता जवळजवळ वीस फूट बांधवलं झालेलं आहे. हे बघा, हे बघा. नमस्कार मित्रांनो. चला, आता म्हसवडच्या पुढे आपण आलेलो आहे. आता रस प्यायला थांबलेला आहे, रस घ्यायला. थोडा रस घेऊया, ताजा ताजा. आता तुमचं गाव कोणतं?
माझं गाव पिलवाच्या खाली.
हा. पिलवाय खाली. हा, तुमचं वय काय?
हा.
वय?
माझं वय अठ्ठ्याहत्तर.
पिलवाच्या खाली गाव आहे, मग इथं कसं काय आलं? म्हणजे काय काय हे का?
पोट भराय.
असं आहे का? इथं पाणी चालू आहे बघा. आता हातपाय धुवून आम्ही आता घेतो, फ्रेश होऊन घेतो. असं आता नवनाथ आमचा हातपाय धुवायला लागलाय.
पूर्वी
थंडगार पाणी आहे.
जातो. येल्याच्या काय गाबण्याच्या.
तेवढं चालतंच की या सरासरी दहा अकरा असल्या का एकान जात.
आणि म्हशी पाच सहा चार रेड्या येत्या, लय बारदाना आहे.
हा, आपण दोघं रे. आपण दोघं. दोहा कसं एक तर आवडतं कसं.
तर पण हळूहळू इकडे काय पाहिजे आणि शेरडं.
श्रीदा, ए श्रीदा, श्रीदा, नको माती.
वीर बुरशी.
हा, झालं बा.
ही सर्व पांडुरे माहिती कॅम्प आहे आमची, पांडुरे माहिती सर्व.
खवासपूर कॅम्प.
खवासपूर.
हा, आणि कशाबद्दल एकत्र जमा झालो आहोत?
आम्ही एकत्र आमच्या आत्याच्या घराची पूजा आहे, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. ही बघा घर.
वास्तुशांती.
वास्तुशांती.
पाच नंबरचा.
चला, आता निरूप.
माझ्यावर हा, तिकडे सगळ्यांचा सगळ्यांचा.